कोणी वीट पाडली ती केवळ माझ्या शिवसैनिकांनी पाडली, एवढं ताट मानेने सांगणारे हे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, लक्षात घ्या. त्यांच्या गाण्याने सुरुवात करतोय. महाराष्ट्रामध्ये एक जन्मला. तू गाणं म्हटलं, आता ज्याने कोणी तुझी कळ काढला त्याचा माझा काही विषय नाही. तो तो आणि तू काय तर बघून घे, माका दुसऱ्यांची नाव घेऊची गरज नाही. पण तू एक गाणं म्हटलं आता सुरुवातीचं, हर घर में वो एक ही नाम जय श्रीराम. मग तिथे जाऊ नको का बुवा? कदाचित तुका ते साऊंडमुळे कळला नसात. गाणं म्हटलं तर रामाचं त्या पद्धतीत तर हो काय ना, मेल्यासारख्या म्हणतो मी पण तुका झालो. ए कर्मण्ये वाधिका रस्ते महाफलेषु कदाचन. इथे कर्म करायचं नाही, इथेच फेडायचा का तुका फेडूचा लागता. कारण तू काय सांगितलं की तुमच्या उरावर सगळ्यांचा बसतोय. मी एकही शब्द तुका बोललोय नाही तरी तू माझ्या उरावर बसाक तयार झाला, म्हणजे तू एक नंबर तो गद्दार असं मैत्रीच्या नावाखाली तू गद्दारी केलेलो गद्दार माणूस असतो. तुझ्यासाठी आधी एक गाणं म्हणते बघ. प्रेमावर भरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं. प्रेमावर भरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं. ते महिला मंडळ बसले, ते मगापासून नाचत होते. तू उषा पाहुणं झाल्यावर त्यांनी नाचायचं बंद केलेलं. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. प्रेमावर भरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं. प्रेमावर भरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं. गद्दारी करून तू तर म्हणतो गद्दार मला, गद्दारी करून तू तर म्हणतो गद्दार मला. पाखरा आघात केला तुला, पाखरा प्रेमावर भरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं. प्रेमावर भरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं. गद्दारी करून तू तर म्हणतो गद्दार मला, गद्दारी करून तू तर म्हणतो गद्दार मला. आघात केला तुला.
हिंदुस्थानचे राजा आहोत आम्ही, तलवार आमची राणी आहे. दादागिरी तर करतोच आम्ही, कारण ही सगळी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची मेहरबानी आहे. बाळासाहेब ठाकरे यांची मेहरबानी आहे. महाराष्ट्रामध्ये एक जन्मला, महाराष्ट्रामध्ये एक जन्मला सिंहाचा छावा, सिंहाचा छावा. बाळ ठाकरे नाव तयाचे कुणा नाही ठावा. बाळ ठाकरे नाव तयाचे कुणा नाही ठावा. मुंबईचा आवाज आहे. सिंहाचा छावा, बाळ ठाकरे नाव तयाचे कुणा नाही ठावा. बाळ ठाकरे नाव तयाचे कुणा नाही ठावा. झाला नाही, होणार नाही असा आमचा नेता होता. झाला नाही, होणार नाही असा आमचा नेता होता. जीवन आपला करुणी भगवा. जय भवानी, जय भवानी. जीवन आपला करुणी भगवा धन्य धन्य झाला. जीवन आपला करुणी भगवा धन्य धन्य झाला, धन्य धन्य झाला. बाळ ठाकरे नाव तयाचे कुणा नाही ठावा. बाळ ठाकरे नाव तयाचे कुणा नाही ठावा. सिंहाचा छावा, बाळ ठाकरे नाव तयाचे कुणा नाही ठावा. बाळ ठाकरे नाव तयाचे कुणा नाही ठावा. 1966 साली शिवसेना उदयास आली. 1966 साली शिवसेना उदयास आली. वाघाची पोटी काळी, जय भवानी, जय भवानी. वाघाची पोटी काळी शिवाचा छावा. वाघाची पोटी काळी शिवाचा छावा, शिवाचा छावा. बाळ ठाकरे नाव तयाचे कुणा नाही ठावा. बाळ ठाकरे नाव तयाचे कुणा नाही ठावा. बाळ ठाकरे नाव तयाचे कुणा नाही ठावा. महाराष्ट्रामध्ये एक जन्मला शिवाचा छावा, बाळ ठाकरे नाम जयाचे पुन्हा नाही धावा, बाळ ठाकरे नाम जयाचे पुन्हा नाही धावा, बाळ ठाकरे नाम जयाचे पुन्हा नाही धावा. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा जय भवानी, जय भवानी. सन्माननीय लादेश परब यांच्याकडून माझ्यासाठी हे 500 रुपयाचे बहुमोल असं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीने स्वागत करतोय. त्याचप्रमाणे सन्माननीय नारायण सावंत यांच्याकडून माझ्यासाठी हे 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीने स्वागत करतोय. बुवानी खरं सांगितलं की 500 वर्षानंतर प्रभू रामाची प्राण प्रतिष्ठापना अयोध्येमध्ये झाली. ही आणि आपल्या आपल्या डोळ्यांनी बघितली म्हणजे आपण किती भाग्यवान आहोत याचा प्रत्येकाने लक्षात ठेवलं पाहिजे. राम हा शब्द उच्चारायला खूप सोपा आहे, राम समजायला खूप सोपा आहे, राम समजायला खूप सोपा आहे, परंतु कृष्ण ज्याचं प्रत्येक अक्षर जोडाक्षर आहे तो कृष्ण मायबाप प्रेक्षक समजायला कठीण आहे, तेवढाच लिहायला सुद्धा खूप कठीण आहे. ज्याच्या रथाचा सारथी श्रीकृष्ण झाला, अर्जुनाच्या रथाचा सारथी महाभारतामध्ये श्रीकृष्ण झाला. 101 पैकी एका काही शिल्लक ठेवत नाही, परंतु 5 पैकी एकालाही धक्का लावू दिला नाही, तो श्रीकृष्ण लक्षात ठेवा. त्यामुळे प्रभू राम, त्या रामांबद्दल जेवढं बोलावं तेवढं कमी आहे. सन्माननीय माजी महापौर दत्ताजी दळवी साहेब यांच्याकडून ह्या बाळासाहेबांच्या गाण्यासाठी माझ्यासाठी हे 1000 रुपयाचं पारितोषिक आलेल्या मंडळाच्या वतीने स्वागत करतोय. त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होत असं प्रभुरामाच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. त्या प्रभुरामाबद्दल बुवानी सुद्धा खूप छान गाणं घेतलं, मी सुद्धा दुसरं गाणं घेण्याचा प्रयत्न करतोय. श्रीराम जानकी बैठे हैं मेरे सीने, श्रीराम जानकी बैठे हैं मेरे सीने. देख ले अपने दिल के नगीने में, देख ले अपने, देख ले अपने, देख ले अपने, देख ले अपने दिल के नगीने में, देख ले अपने दिल के नगीने में.
राम के नाम का मुझको रस चाहिए, राम के नाम का मुझको रस चाहिए. मुझको प्रीति ना वैभव ना, मुझको प्रीति ना वैभव न यश चाहिए. सुख मिले ऐसे, सुख मिले ऐसे, सुख मिले ऐसे अमृत को पीने में, सुख मिले ऐसे अमृत को पीने में. सन्माननीय बुवा उदय पारकर यांच्याकडून माझा ढोलकी वादक एकदा जोरदार सागर कदम तुम्ही टाळ्या वाजवा, कारण ही सगळी युनिटीचा विषय आहे. सागर कदम यांच्यासाठी उदय पारकर व यांच्याकडून हे 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचप्रमाणे सन्माननीय रमेश मोहिते संगमेश्वर, रमेश मोहिते संगमेश्वर यांच्याकडून हे माझ्यासाठी 500 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीने स्वागत करतोय. वेळेचं भान राखून मी सुद्धा बारी करणार आहे. बुवानी सांगितलं बाणासूर, सत्ययुगात बाणासूर, त्यानंतर एक अक्षर कमी झालं. त्रेतायुगात रावण, द्वापार युगात कंस आणि कलियुगात मी. खरंय, मीपणाच्या जोरावरती प्रत्येक जण आपल्या पायावरती दगड मारून घेत असतो, लक्षात ठेवा. पण इथे जमलेल्या प्रत्येक मायबाप प्रेक्षकांनी लक्षात ठेवलं पाहिजे, मीपणा करून काय उपयोग नाही. त्याचं कारण असं आहे बघा, होगा मसीहा सामने तेरे, फिर भी न तू बच पाएगा, तेरा अपना खून ही आखिर तुझको आग लगाएगा. आसमान में उड़ने वाले मिट्टी में मिल जाएगा, कसमें वादे प्यार वफा सब बातें हैं बातों का क्या, कोई किसी का नहीं, झूठे नाते हैं नातों का क्या. कसमें वादे प्यार वफा सब बातें हैं बातों का क्या. कशाच्या जीवावर आपण उड्या मारायची? आपण ज्याला जन्म देणार दिलाय ना, तो मुलगा आपण मेल्यानंतर आपल्याला आग पेटून जाळून टाकणार, हे प्रत्येकाने लक्षात ठेवायचं. कोण नाही कोणचा नि डाळ भात लोणचा. मालवणीत एक म्हण आहे ना, बायको कोणाची ना मुलगा कोणाचा ना मुलगी कोणाची. आपण म्हणतो मुलगा माझा, मुलगी माझी. उद्या जेव्हा सून घरात येईल तेव्हा मुलगा आपल्या सुनेचा होऊन जाईल. जावई जेव्हा मुलीला न्यायला येईल तेव्हा मुलगी आपली जावयाची घरी निघून जाईल. लक्षात ठेवा, आपलं कर्मच प्रत्येकाच्या कामाला येणार आहे. कारण प्रत्येक माणूस हा प्रारब्धाचं गठोडं जन्माला घेऊन जन्माला आलेला आहे. त्यामुळे मरते शेवटी तुमचं कर्म उपयोगाला येणार आहे. तुमचा मुलगा जर पुढे मडकं घेऊन लागला असेल तुमच्या प्रेतयात्रेला आणि त्याने जर मागे वळून बघितलं तर प्रेतयात्रेला आलेल्या लोकांच्या डोळ्यात कुठेतरी अश्रू दिसले तर आपण जगलेल्याचा फायदा आहे, लक्षात ठेवा. बरोबर ना? या सिंधुताई सकपाळ अनाथांची माई, तिने पण सांगितलं की ह्या महाराष्ट्रात जर आपलं नाव व्हायला पाहिजे तर अगोदर मरावं लागतं, हे सिंधुताई सकपाळने सांगितलं. लता मंगेशकर ज्यांनी 50,000 पेक्षा जास्त गाणी गायली, प्रत्येकाच्या घराघरापर्यंत लता मंगेशकर पोचली, त्यांचं एक गाणं आहे बघा. नाम गुम जाएगा, चेहरा ये बदल जाएगा, मेरी आवाज ही पहचान है, गर याद है हो नाम गुम जाएगा. तेव्हा आपण लक्षात ठेवायचं आहे, आपण आपल्या समाजात वावरताना 100% एक वेळ आपल्या हातून चांगलं करता आलं नाही तरी करू नका मायबाप प्रेक्षक, पण दुसऱ्याबद्दल वाईट चिंतू नका. तुमच्या कर्मामध्ये त्याची बेरीज उजा वजाबाकी होते, लक्षात ठेवा. आजकालच्या ह्या युगात नाती सगळी तुटलेली आहेत. बापाचं आणि मुलाचं नातं राहिलेलं नाहीये, आईचं आणि मुलीचं नातं राहिलेलं नाही, भावाचं आणि बहिणीचं नातं राहिलेलं नाही. पूर्वीचा काळ आणि आताचा काळ जमीन आसमानाचा फरक झालाय. आणि त्याला एकमेव कारण म्हणजे हा 7-8 इंची मोबाईल, त्याचा झालेला अतिरेक.
बरोबर ना? आणि त्यामुळे कुठल्याही गोष्टीचा अतिरेक होतोय त्यावेळेस त्याचं विष बनतं, हे प्रत्येकाने इथे लक्षात ठेवलं पाहिजे. इथे तरुण पिढी भजनाच्या माध्यमातून आली असेल त्यांना हेच सांगणे आहे, भजनाच्या माध्यमातून आपले आई वडील भले चुकीचं सांगत असतील पण त्यांच्या अंगावर कधी जाऊ नका, लक्षात ठेवा. आपल्या आई वडिलांच्या डोळ्यात मरेपर्यंत अश्रू येऊ देऊ नका. तुमच्या आयुष्यामध्ये कधीच तुम्हाला दुःखी तुम्ही होणार नाही, लक्षात घ्या. प्रत्येकाचे आई वडील तुम्ही परमेश्वराच्या पुढ्यात आणि त्याच्यासमोर त्याला जाऊन सांगा, हे परमेश्वरा माझ्या आई वडिलांच्या मनातील इच्छा पूर्ण कर. एवढं जरी सांगितलात ना तरी तुमच्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण होणार. कारण प्रत्येकाचे आई वडील हे आपल्या मुलाबाळांसाठीच मागत असतात. भक्त पुंडलिक ज्याच्यामुळे पांडुरंग 28 युग विठेवर उभा राहिले, काय करतोय भक्त पुंडलिक? तर आपल्या आई वडिलांची सेवा करतोय. कोण भक्त पुंडलिक? आई बापाच्या गळ्यात दोरी टाकून बायकोला खांद्यावर घेऊन फिरणारा भक्त पुंडलिक. पांडुरंगाला सुद्धा आज मायबाप प्रेक्षक 28 युग त्या उभं केलंय. एवढी ताकद त्या आई वडिलांच्या सेवेत आहे, हे प्रत्येकाने लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणून आपण ह्या भजनामध्ये रूपाचा ध्यानाचा अभंग घेतो आणि ते वेळेचं भान राखून मी रूपाचा ध्यानाचा अभंग घेतो. आ रूप पाहता पाहता लोचनी, रूप पाहता पाहता लोचनी, रूप पाहता पाहता लोचनी, लोचनी सुख झाले हो झाले हो साजनी, सुख झाले हो सुख झाले हो सुख झाले हो झाले हो झाले हो साजनी. बरवा हा माधव माधव बरवा, तो हा माधव तो हा माधव तो हा माधव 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 बरवा. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी.
बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. हरिबोल! माधव, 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 माधव बरवा. सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर, सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर. जब तक सांसें चलेगी तुझको चाहूंगा, जब तक सांसें चलेगी तुझको चाहूंगा, मर भी गया तो भी तुझे करूंगा मैं प्यार, मर भी गया तो भी तुझे करूंगा मैं प्यार. तुझसे लागी है ऐसी लगन, बिरह में जल रहा है मन, मैं अधूरा हूँ तेरे बिना, जैसे दिल के बिना धड़कन. जब तक सांसें चलेगी तुझको चाहूंगा, जब तक सांसें चलेगी तुझको चाहूंगा, मर भी गया तो भी तुझे करूंगा मैं प्यार, मर भी गया तो भी तुझे करूंगा मैं प्यार. सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर. सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, सर्व सुखाचे आगर आगर आगर. हरिबोल.
तो हा माधव, तो हा माधव, तो हा माधव, माधव माधव बरवा बरवा विठ्ठल विठ्ठल बरवा बरवा बरवा. धन्यवाद. हो,
बाळा जरा जाऊ द्या, जाऊ जाऊ दे.
हल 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 हल
हॅलो, सकाळी करतो फोन. विक्रोळीला आहे भजनामध्ये. हां
हल.
हां हां, चालेल. सकाळी करतो 10-11 वाजता.
हा या.
कधी?
हल.
चालेल चालेल. पुढे घेऊन जातो ना, जातो ना. हां, सांगतो आता गेल्यानंतर सांगतो. मी जाणार 10:30-11ला. हां चालेल. हां ठीक.
हल हल.
हा, पाठवलाय बघा अजित व्हॉट्सअप. हा, नाही नाही, आता आहे तो जागा आहे. लावला तर.
हल. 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 या ठिकाणी आमचे परममित्र सन्माननीय गुरुबंधू प्रसाद पाटकर, त्याचप्रमाणे बाबू सावंत आणि आमचे ज्येष्ठ मार्ग.